हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण Delhi style chole bhature कसे बनवायचे ते बघणार आहोत. एकदम रेस्टॉरंटसारखे टम्म फुगलेले असे भटुरेसुद्धा बनवून तयार करणार आहोत. रेसिपी एकदम परफेक्ट आहे आणि सगळ्यात मेन म्हटलं ना, तुमचे जर भटुरे व्यवस्थित फुलत नसेल ना तर याच्यामध्ये मी कसं फुलवायचं, कशा पद्धतीने पीठ लावायचं ते सगळं आज आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर त्यासाठी नाही ते मी सगळ्यात आधी ना chhole भिजवून घेतले आहेत. तर जवळपास मी 8 ते 10 तासाआधी आपल्याला हे chhole भिजवत ठेवायचे आहे चणे. तर मी रात्रीलाच हे चणे भिजवलेलं आहे. चणे छान भिजून इथे रेडी झालेत. लगेच आपण याला बॉईल करून घेऊया. तर एक कुकर घेतला आहे, त्यामध्ये आपण सगळे चणे ॲड करून घेणार आहोत आणि त्यामध्येच ना जेवढं पाणी लागेल आपल्या चण्याला शिजण्याकरिता तेवढं पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. तर जवळपास 1 वाटी इतकं chhole आहेत ते रात्रीला भिजवले आहेत, छान फुलून डबल झालेत. आता त्यामध्ये ना 2 ग्लास इतकं पाणी ॲड करायचं आपल्याला. 2 ग्लास पाणी ॲड करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला काही स्पायसेससुद्धा ॲड करायचे आहे, गरम मसाले ॲड करायचे आहेत. तर आपण हे बाजूला ठेवूया आणि लगेच एक पोटली बांधून घेणार आहे. त्यासाठी ना इथे मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे. अशा प्रकारे एखादी कोणताही कपडा घेतला तरी चालेल. तर आता त्या पोटलीमध्ये आपल्याला पत्ती ॲड करायची आहे. तर इथे मी 1.5 चमचा इतकी चहापत्ती घेतलेली आहे. तुम्ही कोणतीही पत्ती नॉर्मल तुमच्या घरात जे अवेलेबल आहे त्या घेऊ शकता. त्यानंतर ना 5 ते 6 काळी मिरी घेतली आहे. थोडेसे गरम मसालेसुद्धा आपण इथे ॲड करून घ्यायचं आपल्याला. 4-5 लवंग, 2 हिरवी इलायची आणि 1 स्टार फूलसुद्धा ॲड करून घेणार आहे. 1 भेंडी विलायची आणि थोडंसं ना यामध्ये अजवाईन पण ॲड करायचं आहे. त्याच्याने खूप छान असा फ्लेवर येतो भाजीमध्ये. 1 इंच इतका दालचिनीचा तुकडा पण ॲड करून घ्यायचा आहे. आता ही पोटली बांधून घ्यायची आहे. तर यामध्ये मी एवढे मसाले ॲड केलेले आहेत. तुमच्याकडे याच्यातला एखादी मसाला नसेल तरी स्किप करा आणि जर तुमच्याकडे तेजपान असेल ना त्याचंसुद्धा थोडंसं क्रश करून किंवा तोडून 2-3 तुकड्यामध्ये तोडून ॲड करू शकता. तर व्यवस्थित आता ना आपल्याला इथं पोटली बांधून घ्यायची. बघा अशी एकदम टाईट पोटली बांधायची आहे, म्हणजे ज्यावेळेस कुकरमध्ये शिट्टी होणार, शिजणार त्यावेळेला पोटली सुटायला नको. तर अशा प्रकारे व्यवस्थित एकदम टाईट पोटली बांधून घेतली आहे. आता कुकरमध्ये टाकून घेऊया आणि त्यामध्येच ना आपल्याला चवीपुरतं अर्धा चमचा इतकं मीठसुद्धा ॲड करून घ्यायचं आहे. आता कुकरचं झाकण लावूया आणि त्यानंतर त्याला 4 शिट्ट्या येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे बॉईल करून घ्यायचं. एकदम सॉफ्ट बॉईल करायचं आपल्याला याच्याने इथं. तर इथे ना माझ्या कुकरला मला 4 शिट्टी लागतात. तुमच्या कुकरला किती सिटीमध्ये शिजतो ते तुमच्यावर डिपेंड आहे. तर तुम्ही 4 ते 5 शिट्ट्यासुद्धा करून घेऊ शकता. तर इथे गॅस ऑन करून घेतलेला आहे आणि कुकरमध्ये चणे शिजण्याकरिता ठेवलेला आहे बॉईल होण्यासाठी. तोपर्यंत आपण इथे भटुरेसाठी पीठ लावून घेऊया. तर इथे मी चाळून घेत आहे पीठ, कारण आधी चाळलेलं नाही आहे. जर तुम्ही आधी चाळून असेल तर चाळायची गरज नाही आहे. तर मी लगेच इथे चाळून घेते आहे. त्यासाठी ना 2 कप इतकं मैदा घेतलेला आहे. व्यवस्थित चाळून घ्यायचं आपल्याला मैद्याला.
तर इथे मी पूर्ण मैदा चाळून घेतलेला आहे, यामध्ये काही निघालेलं नाही आहे, मैदा एकदम साफ आहे. आणि असाच मैदा वापरायचा, शक्यतो आपण ना पॉकेटचाच मैदा वापरायचा, कारण जो खुला मैदा असतो ना त्याच्यामध्ये किडे आळे वगैरे भरपूर असतात, त्यासाठी ना पॉकेटचाच मैदा वापरायचा, म्हणजे तो एक तर चांगलाही असते आणि फ्रेशही असतो. तर बघा मैदा चाळून झाला आहे. आता त्यामध्ये ना पाव वाटी किंवा 1/4 कप इतकं एकदम बारीक रवा वापरायचा, एकदम सगळं जास्त बारीक येतो ना तो रवा इथे मी ॲड केलेला आहे. अर्धा चमचा चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि हाफ टीस्पूनचा इथे मी मेजरमेंट घेतलेला आहे. जर तुमच्याकडे चमचा असेल ना तर त्या चमच्याने तुम्ही अर्धा चमचा बेकिंग पावडर ॲड करायचा आहे आणि 1/4 चमचा इतकं बेकिंग सोडा ॲड करायचा आहे. 1/4 कप दही ॲड केलेली आहे. आणि यावेळेला ज्यावेळेला आपण असा पीठ लावतो ना, जेव्हा फर्मेंटेशनची गरज असते ना त्यावेळेला थोडीशी आंबट दही घेतली ना तरच आपला पीठ छान फर्मेंट होतो. त्यानंतर 2 टेबलस्पून इतकं पावडर शुगर ॲड केली आहे आणि हाताने आता व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून मग पाणी ॲड करून आपल्याला इथं पीठ लावून घ्यायचं आहे. तर इथे पीठ ना आपल्याला थोडंसं नरमच लावायचं आहे, एकदम घट्ट पोळीसारखं पीठ लावायचं नाही आहे. पाणी एकाच वेळेला भरपूर ॲड करायचं नाही, थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे. किती पाणी लागणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला समोर सांगणारच आहे. तर बघा व्यवस्थित मी थोडं थोडं पाणी ॲड करून नरम असा इथे पीठ लावून घेणार आहे. तर पीठ आता व्यवस्थित लावून झालेलं आहे. बघा अशा प्रकारे पीठ लावून घ्यायचं, अजून थोडंसं नरम लावायचं, अजून थोडंसं आपण याला आपटून घेऊया. आपटून घेतल्याने ना व्यवस्थित असा पीठ लावून तयार होतो. म्हणजे 2 ते 3 मिनिटापर्यंत तर व्यवस्थित आपल्याला याला आपटायचं अशा प्रकारे, म्हणजे तो एकदम सॉफ्ट होतो, हाताला अजिबात चिकटत नाही. आणि आता यामध्ये 2 चमचा इतकं तेल ॲड करायचं आहे, छोट्या चमचनी 2 चमच करायचं आहे. माझा मोठा चमच असल्यामुळे ना मी 1 चमच ॲड केलेला आहे. तर 2 चमचा इतकं तेल ॲड करायचं आहे आणि परत आपल्याला याला पीठ मळून घ्यायचं आहे, एकदम सॉफ्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला अजिबात चिकटणार नाही तोपर्यंत पिठाला इथं मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ना इथे मी एकदम प्रेस लावून जोर लावून ना पिठाला मळून घेऊन सॉफ्ट करून घेत आहे. तर जसं मी दाखवते तशाच प्रकारे आपल्याला पिठाला मळून घ्यायचं आहे, आपटत जायचं आहे. आपटल्याने खूप छान सॉफ्ट होतो, त्याच्यामध्ये वेगळीच एक लचक येते. आणि आता आपलं पीठ इथे व्यवस्थित मळून तयार झालेलं आहे. ते व्यवस्थित जमा करून घेऊया आणि काही वेळेसाठी 10 ते 15 मिनिटांसाठी याला सॉफ्ट होण्यासाठी ठेवून घेऊया. कोणत्याही पिठाला थोडासा वेळ जर आपण असाच ठेवलो ना तो अजून सॉफ्ट होतो आणि पोळी लाटताना सुद्धा खूप छान लाटता येते. साध्या पोळी असो की कोणत्याही प्रकारची पोळी बनवली ना त्यावेळेला अशाच पद्धतीने पीठ लावून घ्यायचं आहे, थोड्या वेळासाठी रेस्टवर ठेवायचं आहे. तर पीठ लावून तयार झालं आहे. लगेच आपल्याला भाजीसाठी काय काय लागणार आहे ते बघून घेऊया. तर इथे मी 2-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला थोडीशी अद्रक लागणार आहे भाजीसाठी, त्यानंतर ना 2 मीडियम साईजचे कांदे एकदम बारीक चॉप करून घ्यायचे आहेत. तर इथे मी चॉपरने चॉप केले आहेत कांदे. आणि त्यानंतर 2 मीडियम साईजचे टोमॅटोची प्युरी करून घ्यायची आहे. तर एक तर प्युरी तुम्ही मिक्सरला लावून करून घ्या, नाही तर मी चॉपरमध्येच केलेला आहे. चॉपरमध्ये सुद्धा खूप छान बारीक प्युरी तयार होते, तशी करून घ्या. तर इथे ना सगळं कट करून झालेलं आहे. लगेच आपण भाजीला फोडणी घालणार आहोत. एकदम सोपं आहे. या भाजीला ना कोणते जास्त मसाले लागत नाही किंवा खूप सारे व्हेजिटेबल्स लागत नाही. एकदम सिंपल पद्धतीची भाजी बनवली जाते, पण खायला अप्रतिम असते. तर इकडे आपल्या भाजीची सुद्धा तयारी झालेली आहे, भाजी फोडणी घालण्याची. आणि लगेच आपला कुकरसुद्धा शिजून रेडी झालेला आहे, म्हणजे चणे शिजून रेडी झालेत. तर बघून घेऊया शिजलेत की नाही बरोबर ते. सगळ्यात आधी ना यामध्ये जी पोटली आहे ना मसाल्याची ती सेपरेट करून घेऊया. त्यानंतर आपण याला चेक करूया की शिजलेत की नाही. नाही शिजले असेल तर परत एखादी सिट्टी आपण लावू शकतो. तर मी पोटली काढून घेतलेली आहे. आता लगेच आपण चम्मचने चेक करून घेऊया चणे आपले सॉफ्ट झालेत की नाही. बघा पाणीसुद्धा भरपूर आहे आणि भाजीला याच्यातलंच पाणी आपल्याला वापरायचं आहे. हा पाणी फेकायचं नाही आहे, याच्यात पूर्ण मसाल्याचे फ्लेवर आहे. आणि बघा चेक करून बघूया. तर मी एक अशा प्रकारे घेतलेला आहे, हातामध्ये प्रेस करून बघितलं, एकदम सॉफ्ट असा चना शिजून तयार आहे. लगेच आता भाजी फोडणी घालणार आहे. तर ना आधी आपण याला पाणी सेपरेट करून घेऊया याच्यातलं आणि चणे सेपरेट करून घेऊया. म्हणजे फोडणी घालताना आपल्याला आधी चणे ॲड करायचे, नंतर पाणी ॲड करायचं आहे. चण्यांना फोडणीमध्ये घातल्यानंतर ना काही वेळ शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे छान असा चण्यामध्ये फ्लेवर जातो मसाल्याचा. त्यासाठी ना अशा प्रकारे आपल्याला पाणी पूर्ण सेपरेट करून घ्यायचं आहे चण्यातलं आणि चणे सेपरेट करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे डबल असं चाळणी वगैरे काही असेल ना चाळणीमध्ये काढून घ्या आणि ठेवून घ्या बाजूला. तर चणे इथे मी पूर्ण सेपरेट करून घेतलेला आहे आणि पाणी पण सेपरेट करून घेतलं आहे. आधी आपल्याला चणे ॲड करायचे मसाल्यामध्ये, तर थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून घेऊया आणि आपण फोडणीची तयारी करू. त्यासाठी एक मोठी कढई घेतलेली आहे, गॅस ऑन करून घेतला आहे. त्यामध्ये आपल्या भाजीला पुरेल इतकं तेल ॲड करायचं आहे. जवळपास मी 2 ते 2.5 चमचा इतकं तेल ॲड केलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं आहे. आता त्यामध्ये ना आपण जी सगळ्यात बारीक अद्रक कट करून घेतली आहे ना ती ॲड करून घ्यायची आहे थोडीशी, कारण वरून आपण अजून तडका देणार आहोत त्यामध्ये. आता थोडा वेळ 1 मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चॉप करून घेतलेले कांदे ॲड करायचे आहे. कांदे आता जोपर्यंत एकदम लालसर होत नाही ना तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं लागतात. गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे आणि फुल गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, कारण कांद्यामध्ये भरपूर पाणी असतो, त्यासाठी थोडंसं शिजायला वेळ लागते. त्यासाठी गॅस फुल ठेवायचा आहे आणि त्याला शिजवून घ्यायचं आहे. तर कांदे मी 2-3 मिनिटापर्यंत शिजवून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा इतकं लसूण अद्रकची पेस्ट ॲड केलेली आहे. आता परत आपल्याला 2 मिनिटापर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे किंवा कांदे जोपर्यंत लालसर होत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर इथे कांदे बऱ्यापैकी लाल झाले आहेत बघा, खूप छान लाल झाले आहेत. अशाच प्रकारचे लालसर कांदे आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये टोमॅटोची प्युरी ॲड करायची आहे.
तर इथे मी 2 टोमॅटो घेतले होते, त्याला चॉपरने चॉप करून घेतलेला आहे. तुम्ही हवं तुम्हाला जर ग्रेव्ही जास्त आवडत असेल ना, याच्याने तर खूप सुंदर अशी ग्रेव्ही बनवून तयार होते. पण कोणाकोणाला अजूनही जास्त थिक ग्रेव्ही आवडते तर तशी ग्रेव्ही तुम्हाला जर आवडत असेल ना, तुम्ही याला मिक्सरला लावून घ्या. तर व्यवस्थित इथे मी शिजवून घेतलेला आहे. 1 मिनिटापर्यंत टोमॅटो आणि कांद्यामध्ये मिक्स करून घेतला आहे. त्यानंतर यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी 1.5 चमचा मिरची पावडर ॲड केलेली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे मिरची पावडर कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा हळद आणि 1.5 चमचा इतकं मी इथे छोले मसाला ॲड केलेला आहे. एव्हरेस्टचा छोले मसाला घेतला इथे मी आणि जवळपास 1 चम्मच इतकं मीठ केलेलं आहे. चवीनुसार कमी जास्त करून घ्या तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग. आता व्यवस्थित ना आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे जोपर्यंत मसाल्यामध्ये तेल सेपरेट होत नाही. आणि कोणत्याही भाजीची चव ना मी नेहमी व्हिडिओमध्ये सांगत असते, कोणत्याही भाजीला जर छान टेस्ट आणायची असेल ना तर मसाला तेवढा चांगला भाजावा लागतो, तेवढा जास्त वेळ शिजवून घ्यावा लागतो. तर गॅसची फ्लेम कमी ठेवायची, कमी गॅसवरच आपल्याला हा मसाला 4-5 मिनिटापर्यंत जोपर्यंत त्याच्यातला तेल सेपरेट होत नाही आणि ठीक असा शिजून तयार होत नाही तोपर्यंत शिजवून घेतलेला आहे. तर इथे मी मसाला खूप छान शिजवला आहे. 4-5 मिनिटापर्यंत गॅस कमी करून कमी गॅसवर मसाला भाजून घेतला आहे. आता त्यामध्ये ना बॉईल केलेले chole ॲड करायचे आहेत. chole ॲड केल्यानंतर व्यवस्थित आपल्याला या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे, म्हणजे सगळा मसाला हा आपल्या चण्यामध्ये जाईल, त्याचा फ्लेवर आणि एकदम सुंदर असे टेस्ट येईल आपल्या भाजीला. अशा प्रकारे इथे मिक्स करून घ्यायचं आहे. आता झाकण लावते, गॅस कमीच ठेवायचा आपल्याला, कारण यामध्ये पाणी आपण ॲड केलेलं नाही आहे, म्हणजे बुडाला लागत नाही. तर गॅस कमी ठेवा, 5 मिनिटापर्यंत याला असं शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर परत एकदा व्यवस्थित आपण याला मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला यामध्ये जे आपण छोलेचं पाणी काढलं आहे ना, तो पाणी ॲड करून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी पूर्ण पाणी ॲड करून घेतलेलं आहे. जेवढं पाणी आपल्याला लागणार आहे तेवढं पाणी इथे ॲड करून घ्या. तुम्हाला कशी ग्रेव्ही हवी आहे त्याप्रमाणे इथे पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता. तर जवळपास इथे 1.5 ग्लास इतकं पाणी असेल ते पूर्ण पाणी इथे मी ॲड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर मी अशा प्रकारे एक चम्मच घेतला आहे, म्हणजे चम्मचने आपल्याला थोडेसे chole इथं क्रश करून घ्यायचे आहे. ग्रेव्हीसाठी थिक अशी ग्रेव्ही होते आणि ग्रेव्हीमध्ये वेगळाच फ्लेवर येतो, त्यासाठी थोडेसे chole आपल्याला अशा प्रकारे फोडून घ्यायचे, मॅश करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ना 4-5 मिनिटापर्यंत भाजीला उकळून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपली छोल्याची भाजी इथे शिजून तयार झालेली आहे. खूप मस्त चमचमीत छोल्याची भाजी शिजून तयार आहे. गॅस बंद करून घेतला आहे. तर यावरून भरपूर सारी आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. आणि आता मेन म्हटलं तर याचा तडका बाकी आहे. भाजीला आपल्याला तडका द्यायचा आहे. आणि जोपर्यंत आपण छोलेला तडका देत नाही तोपर्यंत छोला कंप्लीट नाही आहे. त्यासाठी ना आपण आधी एक तडका बनवून घेऊया. त्यासाठी ते मी एक छोटूसा पातेलं घेतलेला आहे, त्यामध्ये 1 चमचाभर तेल ॲड करायचं आहे.
गॅस कमी करून घेतला आहे. 1 चम्मच तेल ॲड केलेलं आहे. त्यामध्ये ना आपल्याला लच्छामध्ये जी मी अद्रक कट करून घेतली आहे ना ती ॲड करून घ्यायची आहे. हिरवी मिरची ॲड करायची आहे बारीक कट करून घेतलेली आणि छान भाजून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित. तर बघा व्यवस्थित भाजून तयार आहे आपला तडका. आता मी गॅस बंद करते आणि ज्या वेळेला मी तडका देणार आहे ना त्यावेळेला यामध्ये पाव चमचा इतकं मिरची पावडर ॲड करायचं, कारण यामध्ये ऑलरेडी आपण भरपूर मिरची पावडर ॲड केलेली आहे. फक्त पाव चमचा इतकं आपल्याला मिरची पावडर ॲड करायचं आहे, लाल तिखट आणि तडका द्यायचा आहे. तर बघा या स्टेजवर मी ॲड केलेला आहे व्यवस्थित, कारण तेल खूप गरम आहे आणि आपण ज्यावेळेला गॅसवर असते ना त्यावेळेला जर आपण पटकन ते मिरची पावडर टाकली ना तर पूर्ण जळून जाते. त्यासाठी ज्यावेळेला आपण तडका देतो ना त्यासाठी त्याच टाईमवर आपल्याला त्यामध्ये मिरची पावडर ॲड करायचं आहे. तर इथे आपले दिल्ली स्टाईल chole बनवून तयार झालेले आहेत. तर बघा एकदम झणझणीत तर्रीदार जसे आमच्या विदर्भामध्ये खाल्ले जाते ना तसेच हे chole बनवून तयार झाले आहेत. आमच्या विदर्भामध्ये ना खरं म्हटलं तर सगळ्याच गोष्टीमध्ये तर्री पाहिजेच. आम्हाला कोणतीही भाजी असेल तरी त्या भाजीमध्ये तर्री असायलाच पाहिजे. तर बघा व्यवस्थित आता ना मी या पिठाला मिक्स करून घेणार आहे. लगेच आपण भटुरे बनवून घेऊया गरम गरम एकदम टम्म फुगलेले. तर त्यासाठी सगळ्यात आधी ना पिठाला थोडंसं सॉफ्ट करून घ्यायचं आपल्याला. तर पीठ इथे मी सॉफ्ट करून घेतलेलं आहे बघा अशा प्रकारे. पीठ खूप सुंदर मळून तयार झालं आहे आपल्याला. पोळीच्या पिठापेक्षा थोडंसं हा पीठ जास्त सॉफ्ट करून घ्यावा लागतो. तर पीठ आपला तयार आहे. थोडंसं वरून मी तेलाचा हात लावून घेतला आहे. आता एक छोटासा पेढा तोडून घ्यायचा आपल्याला. जेवढा आपल्याला भटुरा बनवायचा आहे त्या साईजमध्ये आपल्याला इथं पेढा तोडायचा आहे. त्याआधी ना पोळपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, कारण आपण इथे पीठ लावून तयार करणार नाही आहे. तर इथे मी पीठ न लावता आपल्याला भटुरा कसा बनवायचा ते दाखवते. जर आपण पिठाने हा भटुरा बनवणार ना तर व्यवस्थित ते फुलणार नाही तेलामध्ये टाकल्यावर. त्यासाठी ना इथे आपल्याला तेल न लावता हा भटुऱ्याला लाटून घ्यायचं आहे. बघा अशा पोळीला लाटून घ्यायचं अशा प्रकारे. तर लाटायचं नाही आपल्याला, हाताने बनवून घ्यायचं अशा प्रकारे व्यवस्थित प्रेस करायचं आहे. सगळीकडून प्रेस करून ना इव्हनमध्ये आपल्याला हा भटुरा थापून घ्यायचा आहे. जशी आपण भाकरी बनवतो ना तशा प्रकारेच आपल्याला व्यवस्थित हाताला तेल लावत जायचं आहे आणि व्यवस्थित भटुऱ्याच्या शेपमध्ये किंवा कोणत्याही शेपमध्ये बनवलं तरी चालेल. तुम्ही त्या शेपवर जाऊ नका, कारण आपण हाताने बनवत आहोत ना, त्यासाठी ना इथे अशा प्रकारे एक आपण पोळी आपल्याला बनवून घ्यायची आहे. तेल इथे भरपूर गरम करायचं आहे, म्हणजे तेलामधून ना असा धुवा निघाला पाहिजे तशा प्रकारचं तेल इथे गरम करून घ्यायचं आहे आणि गरम गरम तेलामध्ये आपल्याला हा भटुरा टाकायचा आहे. वरून अशा प्रकारे तेलसुद्धा टाकायचं आहे. गरम गरम तेल टाकल्याने ना भटुरा व्यवस्थित फुलतो, दोन्ही साईडने मस्त असा क्रंची होतो आणि कलर तर खूपच सुंदर येतो त्याला. तर बघा एक भटुरा आपला इथे बनवून तयार झालेला आहे. किती वेळ लागला आपल्याला बनवायला, फक्त 2 मिनटं लागले असतील पूर्ण प्रोसिजर करायला. खूप कमी वेळेमध्ये भटुरा बनवून तयार होतो. तर एक भटुरा बनवून तयार झाला आहे. लगेच आता मी तुम्हाला दुसरा भटुरासुद्धा तळून दाखवते. तेल कडकडीत गरम करायचं आहे, त्यामध्ये गरम तेलमध्ये ना हा भटुरा टाकायचा अशा प्रकारे.
आणि वरून आपल्याला तेल टाकत राहायचं आहे चम्मचने, म्हणजे तो फुलायला त्याला मदत होईल आणि खूप सुंदर असा टम्म फुगेल. तर अशा प्रकारे वरून सुद्धा भरपूर तेल टाकायचं आपल्याला. कंटिन्युअसली ना तेल टाकत राहायचं टाकत राहायचं, म्हणजे तो व्यवस्थित फुलतो दोन्ही साईडने. तर आपला दुसरा भटुरा सुद्धा इथे बनवून तयार झालेला आहे. असेच एक एक करून ना सगळे भटुरे आपल्याला इथं बनवून घ्यायचे आहेत. तर दुसरा भटुरा बनवून तयार झालाय. आता लगेच मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तर आपली पूर्ण रेसिपी इथे बनवून तयार झालेली आहे. इथे मी chole सर्व केलेले आहेत, भटुरेसुद्धा तयार करून घेतले आहेत. तर बघा कशी तर्रीदार chole bhature तयार झालेत ना, आणि भटुरेसुद्धा एकदम टम्म फुगलेले आहेत, तेवढेच क्रंचीसुद्धा आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि इथे आपले chole bhature बनवून तयार झालेत. बघा मी तुम्हाला फोडून दाखवते, मधून किती जाळी आलेली आहे, किती सुंदर टेक्स्चर आहे. जसं आपण मार्केटमध्ये खातो की नाही तसेच बनवून तयार झालेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.